स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे लक्ष द्या. स्थानिक पातळीवर राजकीय हालचालींना त्यामुळे वेग आलाय. मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग आउटगोईंगची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर आता मोठ्या प्रमाणात इतर पक्षात इन्कमिंग आउटगोईंग हे सुरू होणार आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीचा महायुतीकडे असणारा कल पाहता स्थानिक पातळीवर नेत्यांनी पुन्हा एकदा पक्ष बदलण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत.
लवकरच हे प्रवेश सोहळा आपल्याला बघायला मिळेल आणि तुम्ही जसं म्हणताय की स्टॉलवर्ट लीडर्स हे शिवसेनेत प्रवेश करतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे कुणीही पक्ष सोडून जाणार नसल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आलाय.
येणाऱ्या काळामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, त्यासाठी संपूर्ण आमच्या बैठका सुरू आहे आणि बैठका सुरू असताना सुद्धा आपण जर बघितलं असेल प्रभागवाईज आमची यंत्रणा ही बांधणी सुरू आहे. येत्या दहा तारखेला दोन दिवसांनी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा नाशिक शहरातील आणि जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक ही मातोश्रीवर त्या ठिकाणी बोलवली आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदारांनी वेगवेगळे कौल दिले आहेत, त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये आपली ताकद कशी वाढेल याकडे लक्ष देत आहेत. असं असलं तरी येणाऱ्या काळात कोण कुठल्या पक्षात जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News.